नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. माझ्या वर्गातील विद्यार्थ्यांनी बंडूची इजार या नाटिकेचं सादरीकरण हे विद्यार्थी या ठिकाणी करणार आहेत. दुर्वा.
नमस्कार, माझे नाव दुर्वा सचिन चोपडे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गणेगाव, इयत्ता पाचवी. मी या नाटिकेत बंडूची बहीण आहे. नमस्कार, माझे नाव तेजस्विनी विलास इंगोले. मी या नाटिकेत बंडूची बायको आहे.
नमस्कार, माझे नाव आरोही समाधान भोंगळे, इयत्ता पाचवी. मी मी बंडूची आई आहे.
नमस्कार, माझे नाव सार्थक सिद्धेश्वर राऊत आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. मी या नाटिकेत बंडू आहे.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे.
अरे, इजार जरा लांब झाली, चांगलीच चार बोटे लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अग अग, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का?
अहो आणि सकाळी सकाळी काय हे जेवण बनवायचे, नीताच्या शाळेत जायचे, मला नाही जमणार.
सुबे, ए सुबे, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का?
नाही नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं तुकडं पडलं.
आईने इजार एका कोनाळ्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला. बंडूची बायको.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते अन दुमडून टाके घालते. बंडूची बहीण.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉ- कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू शकत नाही.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. बंडूची आई.
सकाळीच उगा फेक असले पोरावर, एवढा राब राब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते अन दुमडून टाके घालते. बंडू.
आपलं काम आपणच केलेलं बरं, आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो.
आ?
सगळेजण आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोट कापली. मी पण.
अगं बया, मी पण चार बोट इजार चार बोट कापली.
आणि मी पण.
चौघेही खळखळून हसतात.
धन्यवाद.
छान.